नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sangita kothari youtub चॅनलमध्ये. ॲक्च्युली मी रात्री पण एक व्हिडिओ टाकलेला. इथे आळंदीच्या जवळ बघा चऱ्होली फाटा आहे आणि इकडे आहे खूप मोठं जंगल आहे. इथे जंगल म्हणजे झाडी झुडपे खूप मोठे आहेत. तिथं खूप मोठा एरिया असा आहे आणि इकडे वस्ती पण तेवढीच आहे, कारण बिल्डिंग्स वगैरे इकडे भरपूर आहे. खूप बिल्डिंग्स येते रिद्धी सिद्धी टॉवरच्या जवळ. आणि इथे रात्री म्हणत होते की 1 ते 2 बिबट्या आढळले दिसून आलेत, पण ॲक्च्युली इथे आता सगळेजण म्हणतायत 4 ते 5 बिबटे इथे दिसलेले आहेत या एरियामध्ये. आणि हा जो बोर्ड आहे इथे जवळच, आता मी तुम्हाला दाखवते. आता सकाळ असल्यामुळे इथे काही नाही, पण रात्रीचे इथे बिबट्या दिसू लागलेत. आणि इथे हा जो बोर्ड बांधलेला आहे म्हणजे एक्झॅक्ट रोडच्या शेजारीच हा बोर्ड आहे. तर ह्याच्या इथेच एक वासरू बांधलेलं होतं, तर ते वासरू पूर्ण बिबट्याने फाडलेलं आहे आणि म्हणजे असं हे झालेलं आहे. म्हणजे रोडच्या इतक्या जवळ बिबट्या इथे सगळ्या सर्कलमध्ये फिरतायत आणि इथेच आहे पूर्ण एरियामध्ये सगळे खूप मोठी वस्ती आहे, चऱ्होली फाट्याच्या जवळ आहे. आळंदीपर्यंत हा एरिया खूप छान आहे, एरिया खूप छान आहे, सगळं छान आहे. आणि अचानक इथे 2 दिवसापासून माकड पण भरपूर आलेत आणि बिबट्या पण भरपूर आलेत. तर ते नेमके इथे कशा इतक्या प्रमाणात जंगली जनावर इकडे कसे काय आले असतील, हे खूप मोठा प्रश्न आहे. आणि इथे त्याच्यामुळे नागरिकांना धोका निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे हे वन विभागाने पटकन आहे ना ह्याचं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण इकडे बघा तुम्ही, इकडे खूप मोठी वस्ती आहे, खूप बिल्डिंग्स आहेत आणि मुलं खेळतात, मुलांची शाळा पण इथे जवळ आहे. शाळा पण जवळ असल्यामुळे काय होतं आहे, मुलांना शाळेत सोडवावं लागतं आहे. आणि इथे लपण्यासाठी पूर्ण बिबट्यांना इथे जंगल आहे बघा पूर्ण. आणि रोडच्या कॉर्नरला जे हा बोर्ड दिसतोय तुम्हाला, येलो बोर्ड, इथूनच एक वासरू पण नेलेलं आहे बिबट्यानी. तर त्याच्यामुळे आता इथे खूप भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर काय करता येईल हे तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की इथे आता काय संरक्षण कसं किंवा वन विभाग वगैरे इकडे येऊन कसं सर्चिंग करणार ते की इथे बिबट्या आहेत. आणि इथे बिबट्या असल्यामुळे काय होतं, सगळं अख्खा परिसर इथे घाबरून गेलेला आहे. खूप लोक घाबरलेले आहेत इथे, कारण इतक्या जर मोठ्या प्रमाणात इथे बिबट्या, आता आधी म्हणले एक बिबट्या दिसला, नंतर 2 दिसलेत आणि ॲक्च्युली दिसलेत लोकांना. आणि काल तर रात्री 4-5 बिबट्या दिसून आलेल्या आहेत. त्याच्यामुळे इथे सगळेजण असे खूप घाबरलेले आहेत आणि काही सांगता येत नाही की कधी अचानक, कारण इथं एवढं मोठं घन जंगल आहे, आतमध्ये जंगल असल्यासारखं आहे. तिथून जर लोकांना रिस्क झाली तर आता आज मॉर्निंग वॉकला पण कुणी बाहेर निघालं नाही, रात्री पण सगळा शुकशुकाट होता, कुणीच बाहेर आलं नाही. आणि त्याच्यामुळे इथलच्या वातावरणामध्ये इतकं भीती निर्माण झाली आहे. तर कसं वन विभागापर्यंत पण गेलेलं आहे वाटतं, सर्चिंग चालू आहे इकडे की बिबट्या कुठे आहे. आणि तापकीर यांच्या गोठ्यातलं काय मला गाय का काय ते पण गेलेलं आहे. तर त्याच्यामुळे ती खूप मोठी रिस्क झालेली आहे इथे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर जर इथे बिबट्या दिसत असेल तर खूप अवघड गोष्ट आहे. आणि आता इतके एक नाही दोन नाही, जर 4 आणि 5 बिबट्या एक सोबत आहे तर ही लोकांना भीतीचं वातावरण ते निर्माण झालेलं आहे. तर त्याच्यामुळे हे कशा पद्धतीने हँडल करता येईल हे मला कमेंट्समध्ये टाका. कारण हे पहा, आम्ही पण आहे ना जरा सकाळी जे वॉकिंगला बाहेर येत होतो इकडे खूप जण इथे फुल वॉकिंगचा ट्रॅक आहे इथे. तर आज इथे एकही जण वॉकिंगला नव्हतं, एकही जण, कारण सगळ्याला इथे सांगितलं गेलेलं आहे बाहेर.
गवतात अख्खं घर गवतात त्याच्यात. बघितलं का त्याने आपल्याला? नाही बघितलं. कुत्रं बाहेर असताना आतापर्यंत आलं बी असतं.
तर मित्रांनो, मी तुम्हाला आत्ता सांगितलं इथं काळजी घेण्याचं गरज आहे. तर माझ्यासोबत इथे एक जोडलेले गेलेले आहेत इथलचे नागरिक. तुमचं नाव काय?
भास्कर तापकीर.
माईक जवळ घ्या.
भास्कर तापकीर.
भास्कर तापकीर हे आहेत. आणि ह्यांना विचारते की ह्यांनी जे बिबट्यांचं इथे आम्हाला इथलची माहिती सांगा की इथे किती बिबटे पाहण्यात आलेत किंवा किती वातावरण कसं झालं इथलचं सध्या?
तर बिबट्याची पिल्लं पाहण्यात आलेली आहे. बिबटा काय ॲक्च्युली दिसलेला नाही आहे, पण पिल्ले दिसलेली आहेत. आणि हे टोटली भीतीदायक वातावरण झालेलं आहे. तर प्रशासनाने पिंजरे वगैरे लावून त्या बिबट्याला किंवा त्या पिल्लांना जेरबंद करावी हीच नम्र विनंती. त्याच्यामध्ये आमचे बरेचसे प्राणी पण दगावले गेलेले आहेत. गाई, वासरं, कुत्रे वगैरे, म्हणजे ते रोज कुठं ना कुठं भक्षण करून त्यांचं ते हे करतात. पण आत्तापर्यंत फक्त प्राण्यांवरती निभावलेले आहे, तर भविष्यात माणसांवरती निभावं नाही म्हणून साठी प्रशासनाने ही लवकरात लवकर दखल घेऊन त्याच्यावरती कारवाई करावी हीच नम्र विनंती.
येस, धन्यवाद.
हो.
कारण बघा, बरोबर आहे, आत्तापर्यंत हे प्राण्यांवर निभावलेलं आहे. कारण इथे लहान लहान लेकरं खूप आहेत आणि एखाद्या माणसाला पण पकडू शकतात. त्याच्यामुळं पटकन लवकरात लवकर इथलची कारवाई व्हायला पाहिजे. कारण इथे असं आहे ना, आता सगळ्यांचेच पक्के घरं आहेत असं नाही आहे. इथे असे छोटे छोटे घरं पण आहेत जे इथे बंगले वगैरे बांधण्यासाठी लोक बाहेरून आलेले आहेत आणि ते असे छोट्या घरामध्ये राहतात, छोट्या झुग्गीमध्ये राहतात. ते तर खूप घाबरलेले आहेत. तर त्याच्यामुळं प्रशासनाने इथे लवकरात लवकर येऊन बिबट्यांचं जे काही आहे जेरबंद करणे खूप गरजेचं आहे. धन्यवाद.